नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील, मराठा आंदोलक, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आखाड्यात उडी घेत आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी येत्या तीस तारखेला, तीस एप्रिलला पत्रकारांना बोलावलं आहे. त्यामध्ये ते मोठी घोषणा करणार आहेत. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी गेली दोन अडीच तीन वर्ष मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत. तब्बल दोन वर्ष त्यांचं आंदोलन फार गरमागरमीच झालं. आता नवं सरकार आलं आहे, नव्या सरकारमध्ये जरा नरम गरम दिसत आहेत जरांगे पाटील. पण जरांगे पाटलांनी आता उडी घेतली आहे. जरांगे पाटलांनी म्हटलं आहे की आमच्या आठ मागण्या होत्या, त्यापैकी चार मागण्या मान्य झाल्या आहेत. आता चार मागण्या तीन महिन्यात पूर्ण करतो असं सरकारने म्हटलं होतं. आता ह्या तीन मागण्या त्याची मुदत संपली. आता तीन महिन्याचा वेळ सरकारने मागितला होता तो संपला आहे. त्यामुळे आता आता आम्ही आखाड्यात कुदणार. आमच्या मागण्या आहेत गॅझेटियरमध्ये, ते गॅझेट प्रकाशित करा, सर्व गॅझेटियर सांगा. नंतर मराठ्यांवरील आंदोलनातल्या झालेल्या केसेस मागे घ्या, सगळे सोयरे अंमलात आणा. म्हणजे पुढची दिशा पत्रकारांपुढे आपण जाहीर करू असं आज जरांगे पाटलांनी म्हटलं आहे. त्यामुळे जरांगे पाटील त्या नव्या ताकदीने, मध्यंतरी त्यांची तब्येत सुद्धा गडबड होती, पण ते मराठी समाजाला विसरलेले नाहीत जरांगे पाटील. ते नव्या ताकदीने, नव्या जो जोमाने पुढे येत आहेत. त्यांनी म्हटलेलं आहे की तीन महिन्यात तुम्ही करतो म्हणून थांबलो, आता तीन महिने झाले आहेत, होत आहेत, त्यामुळे आता हिशोब द्या. जरांगे पाटलांनी एक सांगितलं, आता समाजाने एकजूट राहायला पाहिजे. छगन भुजबळ यांनी त्यांच्याबद्दल काही वक्तव्य केलं, त्यामुळे जरांगे पाटील थोडे संतापले होते. त्यांचं त्यांनी स्पष्ट सांगितलं की छगन भुजबळ यांची बोळवळ चालू द्यायची नाही.
छगन भुजबळांनी आता पटवर्क समाजाचा करण्याचा प्रयत्न केला तर मराठी दंडुका घेऊन हाती धावतील असा इशारा जरांगे पाटलांनी दिला आहे. जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलं की बाबा आता छगन भुजबळ हे कामातून गेलेला माणूस आहे. जरांगे पाटील सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, पण त्यांनी एवढ्या कडक टीका केली आहे की बाबा भुजबळ हा कामातून गेलेला माणूस आहे, आम्ही त्यांना महत्व देत नाही असं जरांगे पाटील म्हणाले. भुजबळ गुपचूपपणे गुप्त काड्या करतायत असा आरोपही त्यांनी केला. समाजाला एक सांगितलं पाटलांनी की बा एकजूट राहा तरच या लोकांशी लढता येईल. आता मराठ्यांची लढाई आता अखेरच्या टप्प्यात आली, येऊ घातली आहे. जरांगे पाटलांनी हिशोब दिला त्याप्रमाणे आता चार मागण्या उरल्या आहेत आणि त्या कशा मिळवायच्या म्हणजे अखेरचा धक्का आहे शेवटचा. पण जरांगे पाटलांनी यावेळेला आपलं टार्गेट काही वेगळंच निवडलेलं दिसतंय. ते जगात छगन भुजबळांवरच तुटून पडले पडताय असं दिसतंय. आता भुले भुजबळांनी त्यांची भूमिका घेतली असेल, पण आता जरांगे पाटलाचं टार्गेट कोण? गेली दोन अडीच वर्षे जरांगे पाटलाचं टार्गेट देवेंद्र फडणवीस होते. आता फडणवीस यांच्या विरोधात बोलताना जरांगे पाटील दिस कुठेही दिसत नाहीत. मग फडणवीसांनी त्यांच्या मागण्या मार्गी मार्गी लावल्या आहेत असं जरांगे पाटलांना वाटतं का? कारण नाही तर सुरुवातीला ते देवेंद्रचं देवेंद्रला टार्गेट केल्याशिवाय, टीका केल्याशिवाय त्यांचा दिवस संपत नसे, दिवस उगवत नसे आणि दिवस संपत नसे. पण अलीकडे ते फडणवीसांचं नाव घेत नाहीत. म्हणजे काय नेमकं काय आहे, मागण्या मान्य झाल्या, मान्य होत आहेत की काय? म्हणजे एकनाथ शिंदे बद्दल ते बोलत नाहीत, अजितदादाबद्दल बोलायचा प्रश्नच नाही. महायुतीचे हे तीन आधारस्तंभ आहेत, त्यातला मोठा आधारस्तंभ म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्यांच्या विरुद्धच जरांगे पाटील बोलत नाहीत. मग गेली दोन अडीच वर्षे ते जे आग ओकत होते फडणवीसांच्या अंगावर की यांच्यामुळे आपल्याला आरक्षण मिळत नाही, तो विषय संपला का?
जरांगे पाटील आता तीस तारखेला खुलासा करतीलच. तुम्हाला काय वाटते, जरांगे पाटील का नरमले असावेत फडणवीसांबद्दल? कॉमेंट करा. नमस्कार.